नमस्कार, चला तर मग आज करूया मच्छी फ्राय. मी इथे मच्छी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एका लिंबाचा रस घातला, चवीप्रमाणे मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं आणि लसूण याची पेस्ट ही मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायची आणि अर्धा तास मच्छी तशीच ठेवून द्यायची, म्हणजे मच्छीला मसाले अगदी व्यवस्थित लागतील. त्यानंतर मी इथे प्लेटमध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि थोडा बारीक रवा घालून घेतला आहे. गॅसवरती तवा गरम करून त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. तेल गरम होते तोपर्यंत मच्छीला पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं. आपण तांदळाचं पीठ आणि रवा वापरला आहे, त्याच्यामुळे मच्छी अगदी छान कुरकुरीत होते. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता मच्छी सोडून घ्यायची. ही डोमी मच्छी आहे आणि चवीला खूप छान लागते. मी सर्व मच्छी फ्राय करायला ठेवलेली आहे. वरून थोडंसं तेल घालून घेते. एक साईडने चांगली फ्राय करून घ्यायची. एक साईडने फ्राय झालेली आहे. मी आता पलटी करून घेते. सर्व मच्छी पलटी करून घ्यायची आणि परत तेल घालायचं नाही, कारण पहिलंच तेल घातलेलं आहे, त्याच्यामुळे मच्छी पलटी केल्यावरती तेल घालायची गरज नाही. मच्छी पलटी केल्यावरती सुद्धा दुसऱ्या बाजूने चांगली फ्राय करून घ्यायची. ते मच्छी फ्राय झालेली आहे. मी टिश्यू पेपरवरती काढून घेते. ही आपली छान कुरकुरीत अशी मच्छी फ्राय झालेली आहे. आणि ही आपली नॉनव्हेज थाली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.